अशी भाडी
अंदाजे 2-3 घंटे.
अहो, तर लाखो रुपये पगार आहे, काय करायचं पगार?
मोठे मोठे
करणार आहे.
या पारडी इलाक्यामध्ये काय दक्षता घेशाल तुम्ही?
पारडी हा इलाक्यामध्ये वन्य प्राणी आहेतच जास्त, त्याच्यामुळं आमची एक वाईल्ड लाईफची टीम आहे आणि पाण्याची व्यवस्था करून आम्ही वन्य प्राण्याला काळजी घेत.
सर, या ठिकाणी पंचनामा करायला तुमचे कर्मचारी, तुम्ही एकटेच आला, दुसरे जो एक कर्मचारी आहे फक्त. या ठिकाणी वन विभागाला कर्मचारी उपलब्ध नाहीत का?
नाही, कसं आहे, या बीटामध्ये मी एकच वनरक्षक म्हणून आहे आणि आमचे एक वनपाल साहेब आहेत, दोन कर्मचारी, एक वनमजूर. त्याच्यामुळं आमच्याकडं वन कर्मचाऱ्याचं म्हणजे जास्त कर्मचारी नसल्यामुळं गावाची संख्या जास्त आहे. आमच्याकडं 63 गाव आहेत आणि लोहा तालुक्याला कर्मचारी कमी आहेत.
पण आजच्या घटनेला जिम्मेदार कोण आहे, कोण वाटतं तुम्हाला? आता जे आजच्या हरणाचा मृत्यू झाला, जिम्मेदार कोण आहे तुमच्या?
तसं सांगता येत नाही का तर हे अज्ञात वाहनानं उडलेलं आहे, त्याच्यामुळं असं म्हणता येत नाही आपल्याला.
जिम्मेदार तुम्ही नाही, पण प्रशासन आहे, पाणी अभाव.
नाही नाही, जरूर आम्ही आहे, पाणी अभावी ते झालं असावं.
आम्ही फक्त सिंपल प्रश्न विचारला, जिम्मेदार कोण एवढा प्रश्न विचारला सर.
नाही नाही, वन विभागात आहे, परंतु ते अज्ञात वाहनानं उडल्यामुळं ते
वन विभाग जिम्मेदार आहे असं तुम्ही मान्य करता?
अपघात झालेला आहे.
वन विभाग जिम्मेदार मान्य करता?
हो ना. काय येत नाही बघा. हां. चल.